नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Mane ignite Academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, MPSC मार्फत जी उपसंचालक DVET ची जाहिरात करण्यात आली होती, त्याचसोबत प्राचार्य, उपप्राचार्य आणि निरीक्षक पदाची एक जाहिरात करण्यात आली. अशा दोन जाहिराती आल्या होत्या आणि ह्या दोन्ही जाहिराती डिसेंबर महिन्यामध्ये आल्या होत्या. आता त्याला बराचसा कालावधी उलटून गेला, हा ऑगस्ट आता संपतोय, त्यानंतर सप्टेंबर, आणि तुम्हाला माहिती आहे की आपली महाराष्ट्राची आचारसंहिता थोडीशी पुढे गेली, पण जाऊन जाऊन आचारसंहिता किती पुढे जाईल, तर हरियाणाचे इलेक्शन झाल्यानंतर आचारसंहिता लागू शकते. तर एखाद्या महिन्यानंतर तुम्ही एक्सपेक्ट करा, एखादा महिना सव्वा महिन्यानंतर महाराष्ट्राची ही आचारसंहिता लागेल. मग तोपर्यंत आपली एक्झाम होणं मुश्किल वाटतं. इलेक्शनच्या मध्ये एक्झाम घ्यायला काही अडथळा नाही आहे, पण जनरली एक्झाम होत नाही, त्यामुळे ही एक्झाम आता थोडीशी लांबणीवर पडताना दिसते. आणि MPSCच्या एक्झाम सोबत बऱ्याच वेळेस असं होतं, असं नाही आहे की लगेच एक्झाम इतका उशिरा झाली म्हणून कॅन्सल होते. काही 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 एक्झाम तर बऱ्याचशा लांबलेल्या आहे, यापेक्षाही जास्त लांबलेल्या आहे. त्यामुळं एक्झाम कॅन्सल होईल हे डोक्यातून आता काढून फेका, कारण ते काही नाही, रिक्वायरमेंट भरपूर आहेत, त्यामुळे ते तसं काहीतरी होणार नाही. मग काय होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की सर एक्झामच दिसत नाही, एक्झाम लांबताना दिसतंय, तर मग ती एनर्जी येत नाही, समोर टार्गेट नसल्यामुळे एनर्जी येत नाही अभ्यास करायला, कसं करावं? कारण बिलकुल म्हणजे एकदम बऱ्याच लोकांचा आता अभ्यास एकदम ठप्प झाला, दिवसभरातून 5ही मिनिटं ते रीड करत नाही. तर यासाठी आपली काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, तुम्ही कसं स्वतःला ट्रॅकवर घेऊन यावं आणि मेंटेन करावं, हे मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. ही आपली बॅच आहे, भरपूर चांगला रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे मला माझ्या एक्सपेक्टेशनपेक्षाही चांगला रिस्पॉन्स मिळाला. 5000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि आपल्याकडे 800 पेक्षा जास्त ऍडमिशन आपल्याला या बॅचला अवेलेबल झालेले आहेत. म्हणजे एवढा चांगला रिस्पॉन्स आपल्याला या बॅचचा मिळाला. आता आणि शिकवलं पण त्याच प्रकारे गेलं गेलं, तेवढीच एनर्जी आमच्याकडूनही दिली. मी तर बऱ्यापैकी या बॅचला पूर्णपणे अवेलेबल होतो. या बॅचमध्ये आपण काय घेतलं तर अनलिमिटेड व्ह्यूज आहेत तुम्हाला रेकॉर्डिंगचे, त्यानंतर PDF notes आहेत ज्या लागतात त्या तुम्हाला याच वापरायच्या, त्याला प्रिंट पण करू शकता. त्यानंतर MCQ solving sessions आहेत प्रत्येक चॅप्टर नंतर. त्यानंतर ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे 1750च्या आसपास MCQची, लगभग तुम्हाला पूर्ण MCQ हे 3000च्या आसपास जातात सर्व. त्यानंतर सुपर क्लास सेशन्स म्हणून आपण एक रिव्हिजनची सिरीज चालू केली, काही सेशन झाले, काही सेशन्स होत आहेत, पुढे ते होत राहतील, राईट. तर या बॅचला आपण मध्ये मध्ये जसं आपला अकॅडमीचा डिस्काउंट असतो, सणावाराला डिस्काउंट ठेवतो आपण, पण ते काय व्हायचं की मध्येच यायचा 15 तारखेला 13 तारखेला. तर बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की सर महिन्याच्या सुरुवातीला ठेवा, म्हणजे आमची सॅलरी होते त्यावेळेस आम्हाला बॅच घ्यायचा विचार करता येतो. तर याच्यासाठी याच फक्त बॅचला सध्या एक्सक्लुझिव्हली स्पेशल आपण डिस्काउंट ठेवला आहे. ओके, स्पेशल ऑफर आहे, ती 2 तारखेपर्यंत व्हॅलिड असेल. तुमच्या बरोबर मंथच्या सुरुवातीला खूप लोकांची अपेक्षा होती म्हणून आपण हे मंथच्या सुरुवातीला डिस्काउंट ठेवला आणि जवळपास 25% डिस्काउंट आहे. ही बॅच आता तुम्हाला 3750 प्लस GST मध्ये मिळेल. यासाठीचा कुपन कोड आहे DVET25, capital आहे पूर्ण DVET25. Clear.
तर हे झालं बॅच बद्दल. आता पुढे येऊ. प्रश्न काय होता आपला की मेंटेन होत नाही प्रिपरेशनचं, म्हणजे बिलकुल लिंक लागत नाही, करावं काय? सर्वात पहिले पेन पेपर घ्या. हे जसाही व्हिडिओ तुम्ही बघितला ना, त्यानंतर शांततेनं अर्धा तास मस्त बसा. एक चहा वगैरे घ्यायची सवय असेल तर तो घ्या, पेन पेपर घेऊन टेबल मस्त बसा आणि पहिली गोष्ट की हे फाइंड आउट करा तुमचं प्रिपरेशन किती झालं, प्रिपरेशन स्टेटस हा फाइंड आउट करा की एवढे चॅप्टर आहेत आणि ज्यांच्याकडे प्रिंट नसेल ना सिलेबसची, त्याची प्रिंट घ्या. व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी पुन्हा उद्या मॅडमला ते शेअर करायला सांगतो की जे तुमचा सिलेबस आहे ना तो सिलेबस क्लिअर, सिलेबस बाजूला ठेवायचा. आपलं शिकवणं तर झालं पूर्ण, क्रॅश सेशन्स चालू आहेत, बॅच रेकॉर्डेड पण लॉन्च केलेली आहे आपण. तर प्रिपरेशनचा स्टेटस काढा तुमचा, आता काय झालं, किती झालंय, सर्वात महत्वाची गोष्ट. क्लिअर? काही लोकांचं बऱ्यापैकी झालेलं राहतं, काही लोकांचं पूर्णच झालेलं असेल, एकदा रिव्हिजन पण झालेलं असेल. नंतर मग तुमचे इझी आणि डिफिकल्ट टॉपिकमध्ये यांना डिवाइड करा तुमच्यानुसार. म्हणजे जरुरी नाही तुम्हाला, मला जे डिफिकल्ट वाटतात ते तुम्हाला इझी वाटू शकतात, मला जे इझी वाटतात ते तुम्हाला डिफिकल्ट वाटू शकतात. दोन पार्टमध्ये डिवाइड करा, इझी टॉपिक कुठले, डिफिकल्ट टॉपिक कुठले. त्यानंतर थर्ड एक पॉइंट काढा की जे तुमच्या लक्षात नाही राहत, राईट, जे तुमच्या लक्षात राहत नाही, difficult to remember, clear. जे तुमच्या लक्षात नाही राहत नाही, तीन कॅटेगरी केला, इझी, डिफिकल्ट आणि जे लक्षात नाही राहत. आता काही काही क्वेश्चन्स खरंच इझी असं, म्हणजे जिथं थोडेफार कन्सेप्ट आहेत, काही डिफिकल्ट वाटतात ते पार्ट वेगळा, आणि काही फक्त लक्षातच राहत नाही, बाकी सर्व ओके आहे ते, म्हणजे समजलं सर्व झालं, फक्त लक्षात राहत नाही. जशा काही स्कीम्स आहेत, कमिटीज आहेत, काही इयर्स आहेत, तर असा डेटा तुम्ही सेग्रिगेट करा, इझी, डिफिकल्ट आणि जो लक्षात राहत नाही तो केलं. तिसरा पॉइंट. आता याचा यूज कसा करायचा? समजा एखाद्या वेळेस खूपच माइंड फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे आणि आता खूप माझी मनापासून इच्छा होते की मला काहीतरी रीड करायचं आहे, त्यावेळेस जो डिफिकल्ट पार्ट आहे तो रीड करा. क्लिअर? आणि कितीही बिझी डे असेल, किती एखादा दिवस सोडा की ज्या दिवशी तुमच्या घरी फंक्शन्स वगैरे आहे, काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, अशा गोष्टी सोडून द्या. कितीही बिझी दिवस असला तर समजून जायचं की माझा पूर्ण अभ्यास झालेल्यांना सांगतोय बरं का, ज्यांचा अभ्यास झालेला नाही त्यांना वेगळी पॉलिसी, ज्यांचा अभ्यास पूर्ण झालेला आहे फक्त एक्झाममुळे थोडेसे बोर झालेले आहे, कितीही दिवस कसाही असो एक तास तुम्हाला काढायचा आहे, 1 आवर ऍटलिस्ट, जास्त काढला तर चांगलंच आहे, ऍटलिस्ट 1 आवर काढायचा. क्लिअर? आणि त्या दिवशीची मेंटॅलिटी आपली ओळखून घ्यायची की यार आज खूपच टायर्ड झालो होतो, बिलकुल इच्छा नाही, अशा वेळेस मग इझी पार्ट करा.
अशा वेळेस तुम्ही इझी पार्ट करा, जो तुम्ही पहिले डिवाइड करून ठेवला, इझी डिफिकल्ट. कारण रिव्हिजन तर मी तुम्हाला सांगितलं की आपल्या नोट्सच्या बाहेर जायची गरज नाही. काही लागत असेल तर ऍडिशनल मीच घेऊन येईल शिकवायला. क्लिअर? त्यामुळे बाहेर नका जाऊ. जो इझी पार्ट आहे ना त्याला रिवाईज करत जा. तुमच्याकडे म्हणजे थोडंसं मेंटॅलिटी व्यवस्थित नसेल तर इझी पार्ट करताना काही वाटत नाही, आणि एकदम फ्रेश माइंड असेल तर डिफिकल्ट पार्टला हात लावायला काहीच हरकत नाही. क्लिअर? आणि जे असे तुम्हाला लक्षात राहत नाहीत, काही गोष्टी लक्षात राहायला अवघड राहतात, मग बस आपल्या मोबाईलचा ऑडिओ ऑन करायचा, बोलायचं, त्याला रेकॉर्ड करायचं, मग कुठेतरी चालले, कधीतरी असं बसून आहात, अशा वेळेस ते ऐकत राहायचं. ज्या गोष्टी लक्षात राहत नाहीत म्हणजे त्याला रेकॉर्ड करून ठेवलं आणि तेच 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 स्वतःच्या आवाजामध्ये रेकॉर्ड करून ते ऐकत राहायचं, जेणेकरून त्या गोष्टी यूज थ्रू होतील आणि बऱ्यापैकी तुमच्या गोष्टी रिवाईज व्हायला लागतील. हे एक महत्वाचं लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही 3 पार्टमध्ये डिवाइड केलं, दिवसातला ऍटलिस्ट 1 तास काढायले आणि स्वतःच्या मेंटॅलिटीनुसार तुम्ही कुठला पार्ट आज स्टडीला घ्यायचा हे डिसाईड करायचं. त्यानंतर महत्वाची गोष्ट ते म्हणजे तुमची टेस्ट सिरीज आहे. सर्वात महत्वाचं आहे test series. Test series design पण तशीच करायला लावली, तुम्हाला फील येईल की टेस्ट सिरीज काय लेवलची डिझाईन केली गेलेली आहे, राईट? तुमचे क्वेश्चन, तुमचे हँडआउट, तुमच्या नोट्स, तुमचा सिलेबस हे सर्व समोर ठेवून 3 लोकांच्या टीमला बसून ही टेस्ट सिरीज डिझाईन करायला लावलेली आहे. मंगेश सरांच्या आणि माझ्या गायडन्सच्या अंडर या 3 लोकांनी ती टेस्ट सिरीज डिझाईन केली. प्रयत्न केला गेला की प्रत्येक पॉइंटवर कसा तरी क्वेश्चन असा व्यवस्थितपणे बनवला जाईल, कुठलेही पॉइंट सुटणार नाही, याचीही पुरेपूर तयारी केली. टेस्ट सिरीज व्यवस्थित लावायची. टेस्ट सिरीजचे आता मी अटेम्प्ट इन्क्रीज करायला सांगितलं, कारण एक्झाम थोडीशी पुढे गेली तर आता आपण जवळपास 5 अटेम्प्ट पर्यंत टेस्ट सिरीज बद्दल विचार करतो. 1-2 दिवसात ऍक्टिव्हेट होऊन जातील, तुम्हाला टेस्ट सिरीजचे एक्स्ट्रा अटेम्प्ट पण मिळतील, ट्राय करायचं असेल. आणि या टेस्ट सिरीजचं अनालिसिस करा. टेस्ट सिरीजचं काय करा, अनालिसिस करा, बघा की क्वेश्चन बरोबर आला पण तुक्का मारून बरोबर आला, राईट? जरुरी नाही एक्झाम मधले तुक्के लागतील, तर जे क्वेश्चन तुक्का म्हणजे जे चुकले त्याचंच अनालिसिस कराच करा, पण जे तुक्का मारून बरोबर आले अशाही क्वेश्चनच्या मागे बघा की हे क्वेश्चन माझा का चुकत होता, हा तुक्का का मारायची गरज पडली. एखाद्या वेळेस काय होतं की तुमचं ऑप्शन आहे, ते ऑप्शन तुम्हाला काहीतरी सजेस्ट करून जातं, त्याची काहीतरी इन्फॉर्मेशन मिळते, त्या गोष्टी करा. स्वतःच्या जमल्या तर शॉर्ट नोट्स बनवायचा प्रयत्न करा. तुमचे हँडआउट आहेत तिथंच त्याच्यामध्ये शॉर्ट नोट्स ऍड करत जा. काय होईल की आता तुम्ही तुमचं काम वाढवा, काम वाढवलं ना की मग पुढे असलं की लक्षात येईल का अरे नाही यार, आपल्या राहिल्यात गोष्टी कव्हर करणं गरजेचं आहे, जरी एक्झाम पुढे असली तरी. या सर्व शॉर्ट नोट्स वगैरे या 3-5 पॉइंटवर तुम्ही सध्या काम करा, या 5 पॉइंटवर सध्या काम करा. ऍडिशनल मला पुढं वाटलं की नाही इथपर्यंत तुमचं काम बऱ्यापैकी झालेलं असेल, पुन्हा मी काही गोष्टी घेऊन येतो, राईट? आपल्याला व्यवस्थितपणे स्वतःला मेंटेन करून तोपर्यंत ठेवायचं आहे. आणि तुमच्या तिथं कुठं जिथं जमेल ना तिथं लिहून ठेवा की this is my golden opportunity.
गोल्डन अपॉर्च्युनिटी, यानंतर अशी अपॉर्च्युनिटी मिळणं नाही, राईट? आता कारण अवेअरनेस पण झाला बघा, पुढच्या वर्षी जरी येऊ द्या वॅकन्सी ITI प्रिन्सिपलची, यावर्षी मला अवेअरनेसही करायला किंवा मुलांपर्यंत पोहोचायला वेळ लागला, पण आता बघा मुलांपर्यंत ऑलरेडी त्यांना ITI principal काय आहे हे माहिती झालं. पुढच्या येणाऱ्या पोस्टला आणखीन लोक अप्लाय करणार. This is your last आणि गोल्डन अपॉर्च्युनिटी हे समजून चालायचं आणि हे लिहून ठेवायचं कुठेतरी, म्हणजे ती गोष्ट आपल्याला एकदम डोक्यावर हॅमर होत जाईल की अरे हे किती महत्वाची अपॉर्च्युनिटी तुमची आहे. त्यामुळे ते पण लिहून ठेवा आणि स्वतःला मेंटेन करा. मध्ये मध्ये मी येत जाईल असं काहीतरी घेऊन, जेणे माझाही प्रयत्न असेल की तुम्हाला शेवटपर्यंत टिकवून या स्पर्धेसाठी ठेवायचं. आणि ज्या लोकांनी बिलकुल आतापर्यंत हात लावला नाही, फॉर्म भरला, त्यांनीही सुरुवात केली, व्यवस्थित सुरुवात केली तर तुमचं सुद्धा प्रिपरेशन होऊ शकतं. कारण असं खूप जास्त सिलेबस नाही, व्यवस्थित सिस्टमॅटिकली अभ्यास केला तर होऊ शकतं आणि एका जोशनं पुढे येऊ शकता तुम्ही. क्लिअर? त्यामुळे न्यू फ्रेश कॅन्डिडेट पण अप्लाय करू शकतात. काय माहीत, लाईफ प्रयत्न तर करणं गरजेचं. आपल्या हातात काय आहे? प्रयत्न आहे, राईट? मग करायला काय हरकत आहे? क्लिअर? त्यामुळे ज्यांनी आणखीन सुरुवात केली नाही, एखादी एक्झाम लांबली एखाद्या 2 महिन्यानं, तर तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आली ना, मग ती सोडता कशाला? तर नवीन लोकांनी सुद्धा तयारीला लागा, आतापर्यंत झालं नाही त्यांनी लागा, आणि ज्यांची तयारी झाली त्यांनी सुद्धा एक फ्रेश सुरुवात म्हणून करायला लागा. एक्झाम जेव्हा होईल तेव्हा होईल, ती गोष्ट आपल्या हातामध्ये नाही, राईट? MPSC मध्ये कोणाचंही काहीही चालत नाही. त्यामुळं तुम्ही तुमचा अभ्यास कंटिन्यू ठेवा, MPSC MPSCचं काम करेल. ही आपली बॅच आहे, ज्यांनी घेतली त्यांना ठीक आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो ग्रुप जॉईन करा. मी प्रत्येक अपडेट तुम्हाला पोहोचवत जाईल. इथं मी थांबतो. Thank you so much guys for listening me. Thank you so much.